काल भारतामध्ये प्रचंड मोठी विमान प्रवासामध्ये एक दुर्घटना घडली, त्याच्याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. मी Sachinrao Yadav सर्वांना जय जिजाऊ. मित्रांनो, 12 जून 2025 रोजी ही गुजरात राज्यामध्ये अहमदाबाद या शहरामध्ये दुर्घटना घडली. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ इथून एक विमान लंडनला जाण्यासाठी सज्ज झालं होतं आणि या विमानामध्ये 242 प्रवासी होते आणि ते विमान लंडनच्या दिशेने निघालेलं होतं. काही क्षणातच एअरपोर्टपासून काही अंतरावरती ते विमान त्या अहमदाबाद शहरामध्येच कोसळलं आणि कोसळल्यानंतर तेथील शाळकरी मुलं आहेत त्यांच्या वसतिगृहामध्ये ते विमान कोसळलं आणि सर्व मुलं जेवणाची वेळ झालेली होती आणि अचानक विमान त्याच्यात कोसळलं. साधारणपणे विद्यार्थी एक का दोन विद्यार्थी दगावलेत आणि 50 जखमी आहेत असा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि ह्या 242 प्रवाशांची जी संख्या होती त्याच्यामध्ये 241 तर ऑन the स्पॉटच विलीन झाले, मृत झालेले आहेत आणि एक पॅसेंजर होता तो वाचलेला आहे. A11 ही सीट नंबरचा जो पॅसेंजर होता विश्वास कुमार विश्वास, तो सध्या ब्रिटनचा रहिवासी आहे. तो एकटा वाचलेला आहे. त्यांनी सांगितले की हा एक मोठा आवाज प्रथम झाला आणि नंतर विमान कोसळलेलं आहे. विमानाचा जो पायलट होता तो सातत्यानं मेड मेड असं म्हणत होता. त्याचा अर्थ असा होतो की मला ते त्यांच्या जे रडार यंत्रणा असते त्याच्याशी तो मदतीची मागणी करत होता. पण शक्यतो कमी वेळामध्ये ती विमान दुर्घटना झालेली आहे. मित्रांनो, आज आपण त्या विमानाबद्दल ही माहिती घेऊ. मित्रांनो, ह्या विमानामध्ये प्रवासी करणारे एक 2 ते 3 राष्ट्राचे लोक होते. भारताचे लोक होते, भारताचे 169 प्रवासी होते आणि ब्रिटन हे एक देश आहे आणि ब्रिटनची राजधानी लंडन आहे मित्रांनो. त्याच्यामुळं लंडनचे लोक ते तर असणारच, तर ते ब्रिटनचे लोक 43 आहेत आणि पोर्तुगीजची एक साधारणपणे 10च्या आसपास संख्या आहे, कॅनडाची एक आहेत. असे 242 प्रवासींची संख्या होते. त्याच्यातील दुर्दैव मित्रांनो लोकांची मोठ्या प्रमाणात हानी झाली.
हानी कशामुळं झाली, काय झाली हे अजून समजलेलं नाही मित्रांनो. पण हे जे ज्या वेळं विमानाचा स्फोट झाला, तर क्रॅश झालं, त्याच्या वेळ मोठा एक स्फोट झाला आणि स्फोटातून जाळ झाला आणि जाळातून धूर तयार झाला. मित्रांनो, ह्याचं कारण होतं की त्या विमानाची क्षमता साधारणपणे 1.5 लाख लिटर इंधन त्या विमानामध्ये होतं. त्याच्यामुळं त्यानं ज्वलनशील पदार्थ असल्यामुळं फास्ट वेगाने पेट घेतला. आणि हे जे विमान आहे ते विमान कोणत्या कंपनीचं? बॉईंग 787चं मॉडेल आहे त्या विमानाचं. आणि त्या विमानाचं वैशिष्ट्य एक आहे, असे जगाच्या दृष्टिकोनानं त्या कंपनीची, बॉईंग कंपनीची विमानं किती ती तर 1175, 1175 विमानं आहेत. आणि हे जे आपले एअर इंडिया कंपनी आहे, त्यांनी हे विमान खरेदी केलेलं होतं. आणि बॉईंग कंपनीनं आत्ताच एक अहवाल दिलेला होता की आमच्या ह्या विमानाने जगातील प्रवाशांची संख्या 1 अब्ज पूर्ण झाली, अशी 1.5 महिन्यापूर्वीच त्यांनी माहिती दिलेली होती आणि ती घटना घडली. मित्रांनो, <clears throat> ही जी घटना अशा घडत असतात, हे भारतात नव्हे तर जगात विमान टेकअप झाल्यानंतर, उड्डाण घेतल्यानंतर भारतात सर्वात आणि जगात पहिल्यांदाच एवढी मोठी घटना विमानाची उड्डाण झालेले. आणि दुसरी गोष्ट, ह्या विमानाची जगामध्ये तर संख्या सांगितलेली मित्रांनो. आणि हे विमान लांबच्या पल्ल्यासाठी खास तयार केलेलं आहे. लांब जितकं देश त्याचं म्हणजे काही विमान असतात की आपणाला साधारणपणे अमेरिकेला जायचं असेल तर काही देशांची परवानगी घेऊन त्यांच्या विमानतळावर उतरायला लागतं. तसं हे विमान डायरेक्ट किती किलोमीटर जात होतं तर 13,530 किलोमीटर. एकदा जर ते विमान उडलं तर ते विमान 13,500 किलोमीटर थांबू शकत नव्हतं मित्रांनो. एवढं विराट मोठं ते विमान, त्याचा सखोल प्रवास, आरामदायक प्रवास असं ते विमान होतं. आता ह्या विमानाची जी लांबी आहे ती लांबी आहे 186 फूट, 186. आणि जे पंख असतात त्याची लांबी आहे 197 फूट आणि त्याची उंची जी आहे ते 56 फूट आहे मित्रांनो. एवढं मोठं ते विमान असतं. आणि ते विमान असं दुर्घटना जी झाली ते विमानाची बी मोठ्या प्रमाणे आणि जगात बॉईंग कंपनीचे विमान पहिल्यांदा असं क्रॅश झालेलं आहे मित्रांनो. आणि सांगायचं म्हणजे ह्याच्यातून जे प्रवासी आहेत आमच्या भागातील, आमच्या तालुक्यातील, आमच्या शेजारच्या तालुक्यातील, पंढरपूर येथील एक प्रवासी आहेत पवार, तर ते पती पत्नी होते. त्यात दोघंही ते लंडनला त्यांच्या कामानिमित्त चालले होते, त्याच्यामध्ये त्यांची हानी झालेली आहे. मित्रांनो, एवढंच काय की गुजरातचे मुख्यमंत्री रुपानी हे त्यांच्या लंडनला त्यांच्या पत्नीला आणण्यासाठी चालले होते, तर ते स्वतः त्या विमानामध्ये होते. असे अनेक दाखले आपणाला देता येतील मित्रांनो. अजून कारण ते विमान कशामुळं क्रॅश झालेलं आहे, कशामुळे एवढी मोठी अपघात झालेला आहे, अजून समजले नाही. येणाऱ्या काळामध्ये आपणाला हे पूर्ण माहिती मिळेल. सरकार आज त्यांच्याशी, जे मृत झाले त्यांच्याशी पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि विमान कशामुळं क्रॅश झालं, कशामुळे ही दुर्घटना झाली, ह्याच्यावर एक संशोधनाची टीम उभा केलेली आहे. संरक्षण मंत्री असतील, आज देशाचे PM या ठिकाणी येणार आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्या देशातील टाटा उद्योग समूह अतिशय दानशूर, ह्यांनी प्रत्येक कुटुंबाला 1 कोटी रुपयाची मदत केलेली आहे. आणि ज्या वसतिगृहाचं नुकसान झालेलं आहे अशा वसतिगृहाला पूर्ण बांधून देण्याचा खर्च टाटा कंपनीनं उचललेला आहे. मित्रांनो, हे टाटा कंपनीचं करावं तेवढा स्वागत कमीच आहे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये एवढा मोठा उद्योगपती सातत्यानं कुठल्याही कोरोनाचा असेल, कुठलीही जीवितहानी झाली तर दानशूर वृत्तीच्या मदतीनं पुढे येतो. पण देशामध्ये ह्यांच्याही पेक्षा खूप मोठे उद्योगपती आहेत, त्यांना आपण असे दुर्घटना झाल्यानं मदत येत नाही, हे दुर्दैवाचं आहे. पण भारत सरकार अशा उद्योगपतीच्या पाठीमागं उभा राहिलं पाहिजे की ज्यांनी आपल्या आर्थिक काळामध्ये मदत केलेली आहे, अशा उद्योगपतीच्या पाठीमागं उभा राहून त्यांना हात त्यांचं बळकट करण्याचं काम केलं पाहिजे. काही उद्योगपती हे हात बळकट करतात, पण समाजाचे जे काम असतात, अशा घटना येतात, त्याला अतिशय कमी प्रमाणात मदत करतात. तर पुन्हा एकदा टाटा ग्रुपचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि काही माझ्याकडून माहिती चूक भूल झाली असेल तर क्षमस्व मागतो. आणि माझा चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ.